जेव्हा भगवंतांनी मत्स्यरूप धारण केलं की नाही, त्यावेळेलाच भगवंतांनी त्या मत्स्यरूपामधून जे रूप धारण केलं, जो अवतार धारण केला, ते आहे हयग्रीव. आता हयग्रीव म्हणजे काय? तर हयग्रीव म्हणजे घोड्याचं तोंड असलेलं देव. तुम्ही 10 अवतारामध्ये तुम्हाला दिसत असेल, एक जे मत्स्य अवतार आहे, एक घोड्याचं तोंड असलेला देव आहे, विष्णू भगवंत आहेत, तो अवतार त्यांनी धारण केला. का केला? तर आता परीक्षित राजाला शुकदेव सांगतात, कारण परीक्षिताला प्रश्न पडलाय की मग हा असा विचित्र असा अवतार का धारण केला? मग ते सांगतायत की काय झालं की हयग्रीव नावाचा एक राक्षस होता, दैत्य होता. तो इतका उन्मत्त झाला होता, माजला होता तो, आणि त्याने उपासना मात्र कठोर केली होती, तपश्चर्या केली होती, देवीला प्रसन्न करून घेतलं होतं, माता भवानीला तिने प्रसन्न केलं होतं. आणि देवीने विचारलं की तुला काय हवंय? तेव्हा सांगितलं मला अमरत्व दे. आता अर्थात अमरत्व कोणाला मिळत नाही, त्यामुळे तिने सांगितलं दुसरा वर माग. आता ह्याने जो वर मागितला तो वर असा मागितला की माझ्यासारखा जर दुसरा कोणी असेल. हा हयग्रीव नावाचा दैत्य म्हणजे कसा घोड्याचा तोंड असलेला तो दैत्य होता, पण त्याला माहिती आहे माझ्यासारखा दुसरा कोणी होणार नाही, माझ्यासारखाच जर कोणी असेल तर त्याच्या हातून माझा वध होईल, बाकी मी मरणार नाही. ठीक आहे म्हणे. जेव्हा जेव्हा काही घटना घडतात त्याच्या मागे बरंचसं काहीतरी कारण असतं. मग आता हा हयग्रीव मातला उतला, त्याला वर मिळाला, सगळ्या दैत्यांप्रमाणे हा सुद्धा सगळ्यांना त्रास द्यायला लागला. आणि याने काय केलं, ब्रह्मदेवाचे जे वेद आहेत ते पळवून आणले. वेद हे अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण ते मनुष्याने निर्माण केलेले नाहीत, ते निर्माण झालेले आहेत. ते ब्रह्मदेवाच्या हातात जे तुम्हाला दिसतात ते वेद आहेत. आता हे वेद पळवल्यानंतर त्याचा बराच मोठा गर्भितार्थ आहे जो श्रीमद देवी भागवतात सांगितलेला आहे.